उत्तर नागपूरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चॅरिटेबल हॉस्पिटल गेली वीस वर्ष निरंतर आरोग्य सेवा पुरविणारी संस्था आज एका ऐतिहासिक टप्प्यावर पोहोचली आहे. हॉस्पिटलच्या गुरु तेग बहादूर सिंग नगर, दीक्षित नगर, नारी रोड परिसरात नव्याने सुरू करण्यात आलेल्या दंत चिकित्सा विभागाचे आज भव्य उद्घाटन झाले. या नवीन विभागाला Meshram's Dental Care असे नाव देण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये Meshram's Dental केअरचा शुभारंभ एक नवी सामाजिक आरोग्य सेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चॅरिटेबल हॉस्पिटल गेली वीस वर्ष नागपूरकरांच्या आरोग्याची निगा राखणारी ही संस्था आज एका नव्या विभागासह विस्तारली आहे. Meshram's Dental Care हा दंत चिकित्सा विभाग आज औपचारिकरित्या सुरू करण्यात आला. उद्घाटन केंद्रीय सामाजिक न्याय व अधिकारिता राज्यमंत्री रामदासजी आठवले यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर मनोज मेश्राम यांच्या प्रभावी प्रास्ताविक भाषणाने झाली, ज्यात त्यांनी या दंतचिकित्सा विभागाच्या उद्दिष्टांची व सामाजिक महत्त्वाची सविस्तर माहिती दिली.
राम माननीय रामदास आठवले साहेबांच्याच हस्ते भूमिपूजन इथं झालं होतं आणि हे दवाखाना निर्माण करत करत जवळजवळ पाच वर्ष लागले होते आणि बारा एप्रिल दोन हजार पंधराला सुद्धा माननीय रामदासजी आठवले साहेबांच्या हस्तेच ह्या हॉस्पिटलचं उद्घाटन झालं होतं. आता गेल्या दहा वर्षात हळूहळू आमचं युनिट सुरू आहे. आमचे डॉक्टर, सेवाभावी डॉक्टर आमचे सेवा देत आहेत आणि दहा वर्षानंतर एक नवीन डेंटल युनिटच्या आज ह्या ठिकाणी उद्घाटन होत आहे. हे उद्घाटन डेंटल युनिटचं माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या शिफारशीतूनच झालेलं आहे.
कार्यक्रमाचे संचालन डॉक्टर सुगती मेश्राम यांनी अत्यंत कुशलतेने पार पाडले.
आठवले साहेबांना साहेबांनी आपले खूप सुंदर मार्गदर्शन केले आहेत. मी त्यांचा आभार आभार प्रकट करते आणि त्यांना विनंती आहे की त्यांनी असंच आमच्यावर लक्ष देत राहावे आणि आशीर्वादाचा हात कायम ठेवावे.
या प्रसंगी केंद्रीय सामाजिक न्याय व अधिकारिता राज्यमंत्री रामदासजी आठवले यांनी डेंटल विभागाच्या प्रमुख डॉक्टर प्रज्ञा मेश्राम यांचे मनापासून कौतुक करत ते म्हणाले, सामाजिक जबाबदारी पार पाडत अशा प्रकारे सेवा देणे अत्यंत कौतुकास्पद आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चॅरिटेबल हॉस्पिटलची प्रगती आणि विस्तार पाहून त्यांना समाधान व्यक्त केले आणि शुभेच्छा दिल्या.
हे जे चॅरिटेबल हॉस्पिटल आहे, गेल्या पंधरा वर्षापासून या जागेशी माझा अत्यंत जवळचा संबंध आहे.
आणि लोकांचं मी करत असतो काम, मी लोकांचं करत असतो काम, म्हणूनच माझ्यासोबत आहेत मनोज मेश्राम. मला नको आहे कसलंही दाम, मला नको आहे कसलंही दाम, तरी माझ्यासोबत कायमचे राहणार आहेत मनोज मेश्राम. तर मनोज मेश्राम हे डॉक्टर आहेत, दिसायला ते छोटे आहेत, पण डॉक्टर म्हणून ते फार मोठे आहेत. आणि या ठिकाणी आज डेंटल केअरचं जे उद्घाटन आहे, हे उद्घाटन माझ्या भाषणानंतर होणार आहे. आणि या कार्यक्रमाचे प्रमुख ऑर्गनायझर डॉक्टर मनोज मेश्राम, दुसरे संजय मेश्राम, डब्ल्यू सी एलचे डायरेक्टर आलेत का?
कार्यक्रमात वेस्टर्न कोलफिल्ड्स लिमिटेडचे director personnel doctor Hemant Sharad Pande हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्यासोबत जनरल मॅनेजर जी सीतारामन आणि मॅनेजर रेशमी आर यांनीही आपली गौरवशाली उपस्थिती या ठिकाणी दर्शविली. प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते भीमराव बनसोड यांनीही कार्यक्रमात सहभागी होत समाजसेवेतील या उपक्रमाचे कौतुक केले.
सन्माननीय रामदासजी आठवले यांच्या हस्ते डेंटल युनिटचं उद्घाटन झालं आणि मनो मनोज डॉक्टर मनोज मेश्राम यांनी सांगितलं, त्यांचा सर्व परिवार या सर्व कार्यक्रमामध्ये आहेत. त्या सर्व परिवाराचं मी नाव घेऊ शकत नाही, परंतु सर्व परिवार या ठिकाणी आला आणि त्यांच्या डेंटल हॉस्पिटलमध्ये आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल मी सर्वांचं सर्वात प्रथम अभिनंदन करतो. आणि हा जो का ह्या जो डॉक्टर मनोज मेश्राम यांनी कार्यक्रम घेतला तो अत्यंत मोलाचा आणि महत्त्वाचा कार्यक्रम त्यांनी घेतला.
हॉस्पिटलचे संस्थापक चेअरमॅन संजय मेश्राम यांनी आपल्या मनोगतात हॉस्पिटलच्या प्रवासातील वाटचाल, आव्हाने, यश आणि भविष्यातील योजना यावर प्रकाश टाकला. ते म्हणाले, आरोग्यसेवा ही एक अखंड सेवा आहे आणि ते नेहमीच जनकल्याणासाठी समर्पित आहेत.
प्रसिद्ध गायक वीरेंद्र बोर्डे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सादर केलेल्या बुद्ध भीमगीतांनी वातावरण प्रेरणादायी व ऊर्जावान बनवले. त्यांच्या सादरीकरणाने उपस्थितांच्या मनाला स्पर्श केला.
छाती ठोक हे सांगू जगाला, असा विद्वान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला, असा विद्वान होणार नाही.
आकाशी मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे, मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. वादळही रोखतो आम्ही, वादळही रोखतो आम्ही भीमा तुझ्यामुळे.
न भाला न बरछी ना घाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे.
या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामागे अनेक समर्पित व्यक्तींचे योगदान राहिले. हॉस्पिटलच्या कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट विशाखा मेश्राम, नियंत्रक विनोद मेश्राम यांच्यासह डॉक्टर्स, प्रशासनिक अधिकारी आणि कर्मचारी वृंद यांनी अथक प्रयत्न केले. हॉस्पिटलच्या पालक संचालक भागीरथाबाई मेश्राम यांच्या विशेष उपस्थितीमुळे कार्यक्रमाला एक भावनिक अधिष्ठान आणि प्रेरणा मिळाली. त्यांच्या नेतृत्वाखाली संस्थेने समाजसेवेत आपले पाऊल सातत्याने पुढे टाकले आहे. कार्यक्रमात परिसरातील नागरिक, लाभार्थी, मान्यवर आणि आरोग्य क्षेत्रातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी या नव्या विभागाच्या शुभारंभाचे स्वागत करत त्याला एका नव्या युगाची सुरुवात म्हटले आणि शुभेच्छा दिल्या. Meshram's Dental Care स्थापनेमुळे उत्तर Nagpur च्या नागरिकांना आता सहज, स्वस्त आणि दर्जेदार दंतचिकित्सा सेवा उपलब्ध होतील. हा विभाग सामान्य दंतसेवासोबतच आधुनिक सुविधांनी युक्त उपचारही पुरवेल. हा पुढाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चॅरिटेबल हॉस्पिटलच्या सेवावृत्तीला अधिक व्यापक बनवतो. संस्थेच्या या सामाजिक कार्याचे जितके कौतुक केले जाईल तितके थोडेच आहे. येत्या काळात हे हॉस्पिटल निश्चितच आणखी मोठ्या उंचीवर पोहोचेल अशी आशा सर्व उपस्थितांनी व्यक्त केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चॅरिटेबल हॉस्पिटलचे Meshram's Dental Care ही एक अशी वैद्यकीय सेवा आहे जी समाजाच्या आरोग्यासाठीचा एक दीर्घकालीन संकल्प घेऊन पुढे निघाली आहे.